नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये स्वागत आहे. दर्शको, आज 7 ऑगस्ट बुधवार सकाळी 6 वाजता उजनी धरणाच्या अपडेट आता आपण जाणून घेऊया. दर्शको, आपल्याला माहितीच आहे, काल संध्याकाळी 6 वाजताच्या दिलेल्या अपडेटनुसार उजनी धरणाची पाण्याची पातळी ही 107.85% होती. तर उजनी धरणामध्ये 121.44 TMC एवढा मृत पाणीसाठा होता. तर उजनी धरणामध्ये 57.78 TMC एवढा उपयुक्त पाणीसाठा होता. काल संध्याकाळी 6 वाजता उजनी धरणातून भीमा नदीमध्ये 80,000 क्युसेक एवढा पाण्याचा विसर्ग होत होता. दर्शको, काल पहाटे 12 वाजल्यापासून हा 80,000 क्युसेकचा विसर्ग कमी होऊन उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये 50,000 क्युसेकचा विसर्ग सोडण्यात येत आहे. आत्ताच हाती आलेल्या अपडेटनुसार दौंड येथून उजनी धरणामध्ये येणारा पाण्याचा विसर्गही कमी झालेला असून सकाळी 6 वाजता दौंड येथून उजनी धरणामध्ये 25,537 क्युसेक एवढा विसर्ग होत होता. त्यामुळे उजनी धरणाची पाण्याची पातळी ही थोडीशी कमी झालेली असून आज सकाळी 6 वाजता उजनी धरणाचा पाणीसाठा हा 106.49% एवढा झालेला आहे. तर उजनी धरणाचा मृत पाणीसाठा हा 120.71 TMC झालेला असून उजनी धरणामधील उपयुक्त पाणीसाठाही 57.05 TMC झालेला आहे. दर्शको, पाठीमागील 2 दिवसांपासून पुणे जिल्हा व आसपासच्या परिसरातील पावसाचा जोर मंदावलेला असून सोलापूर जिल्ह्यामध्येही पावसाने विश्रांती दिलेली आहे. असं असलं तरीही उजनी धरणामधून सीना माढा कालव्यामध्ये 222 क्युसेकचा विसर्ग, दहिगाव उपसा सिंचनमध्ये 100 क्युसेकचा विसर्ग, बोगद्यामधून 900 क्युसेकचा विसर्ग, तर मुख्य कॅनलमधून 1,500 क्युसेकचा विसर्ग हा सोडण्यात येत आहे. त्याचबरोबर ऊर्जा निर्मितीसाठीही 1600 क्युसेकचा विसर्ग होत असून एकूण उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये 51,600 क्युसेकचा विसर्ग होत आहे. दर्शको, आपल्याला माहितीच आहे, भीमा नदीकाठच्या बऱ्याच गावांना पुराचा फटका बसलेला असून पंढरपूरमध्येही बऱ्याच झोपडपट्ट्यांमध्ये पाणी शिरलेलं आहे. त्याचबरोबर पंढरपुरातील असलेला ऐतिहासिक असा दगडी पूलही पाण्याखाली असून जसजसा उजनी धरणामधून होणारा विसर्ग कमी होत जाईल तसतसं हे पाणी ओसरायला सुरुवात करेल. दर्शको, आपण उजनी धरणाच्या या अपडेट आपल्या सर्वांसाठी घेऊन येतच असतो. या उजनी धरणाबाबतीतच्या अशाच अचूक, विश्वसनीय व वेळच्या वेळी अपडेटसाठी तुम्ही पाहत राहा Maharashtra Maza News.